बॉलिवूड अभिनेत्री आणि रॉकस्टार फेम Nargis Fakhriची बहीण Aliya Fakhriला न्यूयॉर्क पोलिसांनी अटक केल्याची बातमी समोर आली आहे. नर्गिसच्या बहिणीवर लागलेले आरोप सुद्धा धक्कादायक असे आहेत. नर्गिसच्या बहिणीवर तिच्या बॉयफ्रेंडला जिवंत जाळल्याचा आरोप केला गेलाय. नेमकं प्रकरण काय आहे, न्यूयॉर्कमध्ये नेमकं घडलं काय आहे, जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. Nargis Fakhriची बहीण त्रेचाळीस वर्षाच्या आलियाने दोन मजली गॅरेजला आग लावली, ज्यात तिचा एक्स बॉयफ्रेंड आणि एका महिलेचा जळून मृत्यू झाल्याचा आरोप आहे. डेली न्यूजच्या रिपोर्टनुसार थर्मल इंजुरीमुळे आलियाचा बॉयफ्रेंड आणि महिलेचा मृत्यू झालाय असं सांगितलं जात आहे. पण आलियाच्या म्हणजे Nargis Fakhriच्या आईचं मात्र आपल्या मुलीनं असं काही केलं नसल्याचं म्हणणं आहे. ती कोणाची हत्या करू शकत नाही असं नर्गिस फाखरीच्या आईनं म्हटलंय. आलियाचा एक्स बॉयफ्रेंड पस्तीस वर्षाचा एडवर्ड जॅकब्स आणि तेहतीस वर्षांची अनास्तासिया हे दोघं मृत पावले आहेत. हे दोघं ज्या गॅरेजमध्ये होते त्याला आलियाने आग लावल्याचा आरोप आहे. या आगीत भाजल्याने दोघांचा मृत्यू झालाय. या प्रकरणाची माहिती शेजाऱ्यांनी पोलिसांना दिली आणि त्यावेळी पोलिसांना त्यांनी असं सांगितलं की आम्हाला काहीतरी जळल्याचा वास येत होता, नेमकं काय आहे हे पाहण्यासाठी आम्ही बाहेर गेलो तेव्हा बाजूला गॅरेजला आग लागली होती. आलिया कायम तुझं घर जाळून टाकणार, तुला मारणार असं तिच्या बॉयफ्रेंडला म्हणायची असंही काही लोकांनी म्हटलंय. Nargis Fakhriची बहीण आलिया आणि मृत एडवर्ड हे दोघं एक वर्षांपूर्वी रिलेशनशिपमध्ये होते. एडवर्डच्या आईनं सांगितलंय की दोघं एक वर्षापूर्वी वेगळे झाले होते. आलिया त्या गोष्टीला स्वीकारायला तयार नव्हती, त्यामुळे सूडबुद्धीने आलियाने एडवर्ड आणि त्याच्या मैत्रिणीला जिवंत जाळलं असा आरोप एडवर्डच्या आईनं केलाय. या प्रकरणी पोलिसांनी आलियाला अटक केली, पण कोर्टाने अजून तिला जामीन मंजूर केलेला नाही. नर्गिसने याबद्दल अजून प्रतिक्रिया दिली नाही, पण माझी मुलगी असं करू शकत नाही असं म्हणताना नर्गिसच्या आईने असं म्हटलंय की माझी मुलगी म्हणजे आलिया खूप चांगली व्यक्ती आहे, प्रत्येकाची काळजी घेते आणि प्रत्येकाला मदत करते असं आलियाच्या आणि नर्गिसच्या आईनं म्हटलेलं आहे. The post नुसार एडवर्ड जॅकब्सच्या आईनेही म्हटलंय की एडवर्ड आणि आलियाचं नातं एक वर्ष आधी संपलं होतं. ब्रेकअप होऊनही आलिया त्याचा पाठलाग करत होती. एडवर्ड आणि अनास्तेसिया हे रिलेशनशिपमध्ये नव्हते तर फक्त मित्र होते. आलियाने गॅरेजला आग लावली आणि त्या दोघांचाही मृत्यू झालाय असं एडवर्डच्या आईचं म्हणणं आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका साक्षीदाराने प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार आम्हाला काहीतरी जळल्याचा वास आला, आम्ही बाहेर जाऊन पाहिलं तेव्हा पायऱ्यांवर ठेवलेल्या सोफ्याला आग लागली होती. दोघांचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला आगीतून उडी मारावी लागली. याआधी आलिया अनेकदा सर्वांना म्हणायची की ती एडवर्डचं घर जाळून टाकणार आहे, त्याला मारणार आहे, पण आम्हाला तेव्हा वाटलेलं की ती गंमत करतेय.
पण हा प्रकार घडल्यानंतर मात्र आम्हाला आता आलियावर संशय वाढलेला आहे असं प्रत्यक्षदर्शीनं म्हटलेलं आहे. या प्रकरणामध्ये अजून रिपोर्ट समोर येणं बाकी आहे. पोलिसांनी यानंतर काय सांगितलेलं आहे, या माहितीनंतर काय सांगितलेलं आहे ते समोर येणं बाकी आहे. या संदर्भात आणखीन अपडेट्स येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तोपर्यंत पाहत रहा Lokmat. धन्यवाद.